नमस्कार मित्रांनो, अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या चाहत्यांसाठी अत्यंत वाईट बातमी समोर येत आहे. मालिका विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. टीव्ही मालिका अप्पी आमची कलेक्टर फेम टीव्ही अभिनेता संतोष हनुमंत नलावडे यांचे निधन झाले आहे. नांदेड येथे रस्ते अपघातात त्यांचा मृत्यू झाला. ते सातारा जिल्हाधिकारी कार्यालयात रेकॉर्ड विभागात कार्य करत होते. नांदेड येथे विभागीय महसूल क्रीडा स्पर्धेसाठी गेले होते. तेथे त्यांचा अपघात होऊन ते गंभीर जखमी झाले होते. त्यानंतर खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचार सुरू असताना त्यांचे दुर्दैवी निधन झाले. मात्र अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या चाहत्यांना मोठा धक्का बसलेला आहे. मालिकेच्या सेटवर हळहळ व्यक्त केली जात आहे. हौशी नाटकांमधून आपल्या करिअरची सुरुवात करणाऱ्या संतोष यांनी अप्पी आमची कलेक्टर, शेतकरी नवरा हवा, लाखात एक आमचा दादा, मन झालं बाजिंद, कॉन्स्टेबल मंजू, लागीर झालं जी आदी मालिकांमध्ये काम केलं होतं. तसेच त्यांनी विविध मराठी चित्रपटांमध्ये सहकलाकार म्हणून काम केले होते. अप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या संपूर्ण टीमकडून संतोष यांना श्रद्धांजली वाहिली जात आहे.